मकर संक्रांतीला तुम्ही कोणत्या रंगाची साडी परिधान करावी, हातामध्ये कोणत्या रंगाच्या बांगड्या भराव्यात, बांगड्या भरताना कोणती चूक करू नये याबद्दल सांगते. सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला मकर संक्रांती म्हणतात. सूर्याने मकर राशीत प्रवेश केला तेव्हा सूर्याची पत्नी छाया हिने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलं, म्हणून त्या दिवशी काळ्या रंगाला जास्त महत्त्व आहे. तुम्ही या दिवशी हिरवा, लाल, नारंगी यापैकी कोणत्याही रंगाची साडी परिधान करू शकता. नवीन लग्न झालेल्या मुलीला तुम्ही काळ्या रंगाची साडी न घेता जे रंग सांगितले आहे त्यापैकी साडी घेऊ शकता. जे रंग सांगितले त्यापैकीच तुम्ही साडी घ्यावी असं अजिबात नाही. जो रंग तुम्हाला आवडतो त्या रंगाची तुम्ही साडी घेऊ शकता. मकर संक्रांतीला हिरव्या रंगाच्या बांगड्या आवर्जून भराव्यात. एका हातात सहा, दुसऱ्या हातात सात बांगड्या भराव्यात. त्यात लाखाची बांगडी असावी. तुमच्याकडे जी परंपरा आहे, ज्या रूढी आहे त्यानुसारच सण साजरा करावा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.